नमस्कार. <coughs> तब्येत ठीक नाही आहे तरी पण म्हणलं व्हिडिओ बनवायचा आहे. काल एका शेतकऱ्यांच्या लग्नाला गेलो, पाहुण्याचंच लग्न होतं. शेतकऱ्याचं लग्न, शेतकऱ्याची मुलगी, चांगलं वाटलं. म्हणलं एक तरी जमलं, शेतकऱ्याचं मुलाचं आणि शेतकऱ्याच्या मुलीचं जमलं, चांगलं झालं. शेतकरी पण तगडा आहे तरी जमलं. तर मित्रांनो, सगळेजण म्हणतात आपल्याला मान सन्मान आणि सगळ्याच गोष्टी लागत्या म्हणून. पण मित्रांनो, सगळ्याच गोष्टी मिळायला खूप वेळ लागतो. म्हणजे शेतकऱ्याचं मुलांचं पण जमलं आहे, सगळं काही झालेलं आहे. पण मित्रांनो, त्यामध्ये काय होतं माहिती आहे का, आपल्याला वाटतं आपण जवळचे पाहुणे आहे आणि आपल्या जवळच्या पाहुण्याला बी वाटतं की आपल्याला यांना विचारावं, पुसावं, हे करावं, ते करावं. पण असं होत नाही, कारण <clears throat> प्रत्येकाला मान सन्मान देणं शक्य राहत नाही. त्यामुळे काय होतं, मागं पुढे मागं पुढे सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्याहून प्रत्येक पाहुणे नाराज होतात आणि ते म्हणतात यार यांचं काही खरं नाही, असं नाही, तसं नाही. तसं नसतं. प्रत्येकजण त्यावेळेस बिझी राहतो. कोणी म्हणतं मला टिळा लावला नाही त्यामुळे मी नाराज आहे, कोणी म्हणतं मला हा रुमाल दिला नाही तर मी नाराज आहे. तसं काहीच नसतं. सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे नाही का. शेतकऱ्याचं लग्न जमतं आहे ना, चांगली गोष्ट आहे, त्यामध्ये नाराज होण्याचं काही कारण नाही. आपण असे 110 रुपयाचा रुमाल सोडून ह्या 10 रुपयाच्या रुमालासाठी काय मरतो? 110 रुपयाच्या गळ्यात रुमाल आहे ना बाबा तुझ्या, मग तू त्याच रुमालासाठी काय याला परेशान होतो? चांगलं आहे, तो सुद्धा बिझी राहतो. जर टीम राहते, कॅप्टनला वाटतं सगळ्याच प्लेयर आपलेच आहे, पण तो प्रत्येकाला वेळ देऊ शकत नाही. तसंच शेतकऱ्याचं असतं. प्रत्येक लग्नामध्ये मी पाहिलं नाराज आहे. मी म्हणलं बाबा पाहुणे काय झाले, काय खरं यांचं, म्हणे काही आहे का म्हणे टिळा गिळा ते काय म्हणतात ते आहे का म्हणे, आहे का म्हणे रुमाल तुम्हाला. ह्याला म्हणलं माझ्याकडे ते यांना अवघडच आहे. तसं काही नसतं म्हणलं बाबा, ते त्यांच्या कामामध्ये बिझी असते. आणि त्यांना म्हणलं जाऊ द्या, काय नाराज होता तुम्ही? नाही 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 नाही, आमचा मान सन्मान आहे, म्हणजे आम्ही तुम्ही त्याला कसा दिला होता, मग तुम्ही आम्हाला का देऊ शकत नाही? खूप अवघड वाटलं. आणि मला मान्य आहे की प्रत्येक शेतकरी हा प्रत्येकाला वेळ देऊ शकत नसला तरी त्यांनी आपल्या प्रत्येक पाहुण्या रावळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की नाही बाबा सगळेच पाहुणे आपलेच आहे, किंवा यांचं काम चालू असल्यामुळे ते पण समजून घेतील, हे पण समजून घेतील. समजूतदार आणि समजून घेण्यामध्ये ते लग्न पार पडतं. पण प्रत्येकाने रुसून बसायचं आणि शेतकऱ्याच्या बापानं काय करायचं, मुलाकडे पाहायचं की परिवाराकडे पाहायचं की बोराडाकडे पाहायचं का सगळ्याच लोकांकडे पाहायचं, तो एकटा काहीच करू शकत नाही. प्रत्येकजण तो स्वतःच्या कामात बिझी असतो, त्याच्यामुळे तो आपल्याला वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे कोणीही लग्नाला गेल्यानंतर किंवा मान सन्मान झाला नाही तरी नाराज होऊ नका, कारण सगळे त्यावेळेला बिझी असतात.
एवढंच एक सूचना म्हणून, आपण एक शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरी, मी पण शेतकरी म्हणून एक सूचना आणि आपलं तुम्ही योग्य ते पालन करा. असाच एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलमध्ये मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.